नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बिट ते हेक्झाबाईट, जे काही माहिती साठवून ठेवण्याचं मेमरीसारखं असणारं जे एकक आहे त्यामध्ये असणारी जी कॅपॅसिटी आहे ही कॅपॅसिटी कशा पद्धतीने वाढत जाते, ज्याच्यावरून स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला पोलीस भरतीला असेल, एम पी एस सीला असेल किंवा सगळ्या जे काही एक्झाम्स आहेत या एक्झाममध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. बीट म्हणजे काय, बाईट म्हणजे काय, किलोबाईट म्हणजे काय, जी बी म्हणजे काय, हे सगळे जे काही आपल्याला एकक आहेत हे सगळी एकक आपल्याला बघायची आहे. तर माहिती साठवण्याचं सर्वात लहान एकक जे आहे ते तुमचं बीट. माहिती साठवण्याचं सर्वात लहान एकक कोणतं आहे? Bit, B I T, bit आपण त्याला म्हणतो. आणि याच्यामध्ये फक्त लक्षात घ्या, हे सर्वात लहान एकक आहे, म्हणजेच एक तर ते शून्य किंवा एक, शून्य किंवा एक एवढाच डाटा ते काय करू शकतं तर स्टोअर करू शकतं, हे लक्षात घ्या. जसं की याच्यासाठी आपण काही नंबर्स द्यायचा असेल, काही तारीख लिहायची असेल किंवा काही पल्स द्यायची असेल तर याच्यासाठी या बीटचा वापर केला जातो. म्हणजे हे सर्वात लहान एकक आहे. <clears throat> डिजिटल माहिती साठवण्याचं असणारं बिल्डिंग ब्लॉक्सचं सर्वात लहान एकक म्हणजे बीट आहे. दुसरं एकक आपल्याला जे बघायचंय बीटपेक्षा मोठं असणारं, त्याला आपण काय म्हणतो? निबल. निबल, निबल. आणि हे निबल जे आहे ते बघू आपण काय असतं तर N I double B L E, nibble म्हणतो आपण त्याला. ह्या निबलमध्ये तुम्हाला चार बीट एकत्र येतात. चार बीट एकत्र येऊन चार बीट एकत्र येऊन जे काही माहिती साठवण्याचा घटक होतो, <clears throat> माहिती साठवण्याचा भाग होतो, त्याला आपण काय म्हणतो? निबल असं म्हणतो. जसं की zero zero, zero one, one zero आणि वन वन अशा पद्धतीने असणारं ते एकक आहे. या पद्धतीचा आपल्याला वापर करायचा आहे आणि चार स्टोरेज होतात म्हणून त्याला आपण काय म्हणतो? निबल असं म्हणतो. आता याच्यापेक्षा मोठे असणारे जे एकक आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. पहिलं आहे बीट, त्याच्यानंतर आहे निबल, त्याच्या पुढचं जे आहे ते म्हणजे बाईट. इथून पुढं आपला जो काही प्रवास आहे किंवा आपल्याला इथून पुढं माहिती आहे की ह्या जे काही बाईट आहेत, हा बाईट काय असतो ते आपण बघून घेऊ. Byte, B I T Y, byte. आता बाईटचा जो आहे याच्यामध्ये आठ बीट्स एकत्र येतात. आठ जे काही बीट्स आहेत हे बीट्स त्याच्यामध्ये काय होतात? एकत्र येतात.
आणि आठ बीट एकत्र येऊन जो काही भाग तयार होतो मेमरीचा त्याला आपण काय म्हणतो? बाईट्स असं म्हणतो. आणि याचा वापर संगणकामध्ये अक्षरं जे काही आहेत अक्षरं दर्शवण्यासाठी, किंवा आपण पाहतो फोटो जे असतात छोटे छोटे, ते फोटो सुद्धा तुमचे कशामध्ये असतात? बाईट्समध्ये असतात. या बाईट्सचा वापर केला जातो, हे लक्षात घ्या. आपल्याला हे बाईट्स जे आहे हे बाईट्स इथे समजलेलं आहे. बाईट्स म्हणजे काय, तर आठ बिट्स एकत्र येऊन जे काही तयार होतं त्याला आपण काय म्हणतो? बाईट्स असं म्हणतो. ठीक आहे, पुढं त्याच्यानंतर त्याच्या पुढचं जे आहे ते आहे तुमचं किलोबाईट. आपली जी काही मेमरी असते जुन्या याच्यामध्ये असणाऱ्या मेमऱ्या, मोबाईलमध्ये असणाऱ्या, या आहेत तुमच्या किलोबाईटमध्ये. ठीक आहे, आता ह्या किलोबाईट म्हणजेच काय आहे ते बघून घेऊ. किलोबाईट तर हे आहे एक हजार चोवीस, एक हजार चोवीस बाईट्स मिळून तयार होतात. एक हजार चोवीस बाईट्स मिळून काय तयार होतात, तर एक हजार चोवीस बाईट्स मिळून तयार होते तुमची एक किलोबाईट. ठीक आहे, एक हजार चोवीस बाईट्स त्याच्यामध्ये असतात, त्याला आपण काय म्हणतो? एक किलो बाईट्स असं म्हणतो. ठीक आहे, पुढचा भाग जो आहे तो बघू आपण त्याच्यामधला. त्याच्यानंतर आहे मेगाबाईट. किलोबाईटच्या नंतर आहे मेगाबाईट. मेगाबाईट. आता हा मेगाबाईट काय आहे ते लक्षात घ्या. एक हजार चोवीस किलोबाईट जेव्हा एकत्र येतात, केबी त्याला म्हणतो आपण, हे एक हजार चोवीस किलोबाईट्स एकत्र येतात तेव्हा त्याला काय म्हणतात? मेगाबाईट म्हणतात. म्हणजेच त्याला आपण म्हणतो एम बी. लक्षात घ्या, एक हजार एम बी बरोबर एक एम बी बरोबर एक हजार चोवीस के बी असं पण आपल्याला सांगता येतं, हे लक्षात ठेवायचं आहे. आता याचा वापर कुठे होतोय आपल्याला माहिती आहे. मेगाबाईटचा आकार होतो, गाणे, व्हिडिओज जे काही आहेत, फोटो, आता नवीन मोबाईलमध्ये फोटो सुद्धा तुमचे एम बी मध्ये येतात. हे स्टोरेज करण्यासाठी किंवा हे काढण्यासाठी आपण काय करतो? मेगाबाईटचा वापर करत असतो. हे सुद्धा त्यातलं असणारं पुढचं एकक आहे. आता मेगाबाईटच्या नंतर जे एकक आहे ते आहे गिगाबाईट. गिगाबाईट्स, गिगाबाईट्स. आता गिगाबाईट्स म्हणजेच काय, तर गिगाबाईट्स म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? जीबी. किती जीबीचा मेमरी आपण विचारत असतो त्याला, किती जीबीचा आहे, मग जीबी त्याला म्हणतात. आणि हा जीबी काय होतो? एक हजार चोवीस, एक हजार चोवीस एम बी पासून एक जीबी तयार होतो. म्हणजे इथे एक लिहून घ्या, एक जीबी बरोबर एक हजार चोवीस एम बी. हे लक्षात ठेवायचं आहे. एक हजार चोवीस एम बी पासून एक जी बी फाईल्स तयार होतात. मोठमोठाले पिक्चर्स असतील, व्हिडिओज असतील, एच डी सॉंग्स असतील, तर हे सगळं आपण कशामध्ये स्टोअर करत असतो? जी बी मध्ये स्टोअर करत असतो, हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढचं आहे टेराबाईट. आता इथून पुढे आपल्याला माहिती नाही टेराबाईट्स, टेराबाईट्स त्याला आपण टीबी म्हणतो. साधारणतः जे काही हार्ड डिस्क असतात कम्प्युटर्स मधले असणाऱ्या किंवा लॅपटॉपमध्ये असणाऱ्या, तर आपण ह्या टेराबाईटचा विचार करत असतो. आणि हा टेराबाईट किती असतात तर एक हजार चोवीस जे काही जीबी आहेत ह्या जीबी पासून एक टेराबाईट्स तयार होतो. म्हणजेच एक हजार चोवीस जीबी बरोबर काय तर एक टीबी, हे लक्षात ठेवायचं. टेराबाईट्स आपण त्याला म्हणतो. आता याच्या पुढे आहे, सध्या आपलं जे काही काम आहे ते टेराबाईट्स पर्यंत आपण करतो, परंतु मोबाईलच्या मेमरी याच्या याच्यामध्ये आलेल्या आहेत, याच्यापेक्षा जास्त डाटा स्टोरेज करण्याची एकक आहेत, त्याला आपण काय म्हणतो? पेटाबाईट्स म्हणतो. पेटाबाईट्स, पेटाबाईट्स. आता हे पेटाबाईट्स किती असतात त्याला आपण पीबी म्हणतो. पेटाबाईट्स हे असतात एक हजार चोवीस टेराबाईट्स. म्हणजेच इकडे लिहा, एक पेटाबाईट्स एक पीबी बरोबर किती तर एक हजार चोवीस टीबी. याच्याने तुमचा काय मिळतो? पेटाबाईट्स मिळतो. म्हणजे जीबीच्या पुढचं जर कोणतं एकक असेल तर ते आहे तुमचं पेटाबाईट्स. ठीक आहे. आता मोठमोठाले जे काही संस्था आहे किंवा मोठमोठाले जे काही आपण पाहतो की जिथे डाटा स्टोरेज करत असताना याच्याला आपल्याला टेराबाईटपेक्षा जास्त फाईल्स लागतात किंवा मेमरी लागते, तिथे आपल्याला काय वापरावा लागतो? पेटाबाईट्स वापरावा लागतो. आता पेटाबाईट्स पेक्षा पुढचं जे काही मोठं आहे ते आहे तुमचं हेक्झाबाईट. हेक्झाबाईट. आता हेक्झाबाईट जे काय आहे त्याला आपण म्हणतो ईबी, आणि हा किती असतो तर हा असतो एक हजार चोवीस पीबी. म्हणजेच एक ईबी हेक्झाबाईट बरोबर हेक्झाबाईट बरोबर एक हजार चोवीस पीबी एवढा मिळून तो डाटा तयार होतो. याच्यापेक्षाही अजून काही एकक आहेत, त्याच्या पुढे आहेत योटाबाईट आहे, ब्रोंटोबाईट आहे, त्याच्यानंतर जिओपोबाईट आहे, हेक्झाबाईट आहे. एवढे सगळे अजून खाली डाटा स्टोरेज करण्याचे एकक आहेत. आपल्याला मात्र फक्त जे काही लागणारे आहेत ते जीबी मध्ये आहेत आणि एम बी मध्ये आहेत हे लक्षात ठेवायचे. तर या सगळ्या गोष्टी मिळून डाटा स्टोरेज जे काही आहे हे डाटा स्टोरेज केला जातो. ह्या वेगवेगळ्या मेमऱ्या आहेत, या वेगवेगळ्या मेमऱ्या आपण वेगवेगळ्या मोबाईलच्या माध्यमातून पाहिलेल्या आहेत. सुरुवातीला सगळ्यात कमी जे असतं तर ते लक्षात घ्या. सगळ्यात पहिल्यांदा काय नाव आहे तुमचं त्याच्यामधलं? बीट.
बीटपेक्षा पुढं काय आहे तुमचं? निबल. निबलच्या पुढं काय आहे तुमचं? बाईट्स. बाईट्सच्या पुढं काय आहे तुमचं? हे आपण पाहिले. बाईट्सच्या पुढं आहे किलोबाईट्स. केबीच्या पुढं काय आहे? मेगाबाईट्स, एमबी. मेगाबाईट्सच्या पुढं काय आहे? जीबी. जीबीच्या पुढं काय आहे? आपण पाहिलं, जीबीच्या पुढं काय आहे? टीबी, टेराबाईट्स. टीबीच्या पुढं काय आहे? पेटाबाईट्स, पीटी सॉरी पीबी. आणि पीबीच्या पुढची जी काय आहे ती म्हणजे ईबी. इथपर्यंत आपल्याला महत्वाचं आहे. याच्या पुढेही पण आहेत, फक्त आपण लक्षात ठेवायचंय याच्यामध्ये फक्त झिरो आणि वन स्टोरेज होऊ शकतो. याच्यामध्ये चार आहेत, फोर बिट्स आहेत, हे पण लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आठ बिट्स आहेत, याच्यामध्ये एक हजार चोवीस बाईट्स आहेत आणि याच्यामध्ये एक हजार चोवीस केबी आहेत, याच्यामध्ये एक हजार चोवीस एम बी आहेत, याच्यामध्ये एक हजार चोवीस जी बी आहेत, याच्यामध्ये एक हजार चोवीस टी बी आहेत आणि इकडे जर गेला तर एक हजार चोवीस टी बी आहे. अशा पद्धतीनं हे डाटा स्टोरेज जे काही आहेत हे डाटा स्टोरेज आपल्याला सांगता येतं. पोलीस भरतीच्या दृष्टीनं हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला या फाईल्स विचारलेल्या गेलेल्या आहेत. मुख्यतः जो काही भाग तुम्हाला <coughs> ड्रॉ केलेला आहे हा ड्रॉ केलेला भाग महत्त्वाचा आहे. एक के बी बरोबर किती बाईट्स, तर एक हजार चोवीस बाईट. एक एम बी बरोबर किती, एक हजार चोवीस के बी. एक जी बी बरोबर किती, एक हजार चोवीस एम बी. आणि एक टेराबाईट बरोबर किती, तर एक हजार चोवीस जी बी. अशा पद्धतीने आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच काही नवीन नवीन व्हिडिओ जे आहेत जे विद्यार्थ्यांना पोलीस भरतीच्या दृष्टीने असतील किंवा काही माहितीच्या दृष्टीने माहि-, असतील तर असे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करू. माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.